मित्रांनो, खूप असा पाऊस पडतोय. आपण पार्टीचा नियोजन इकडं ठाणे आणि पुणे बाउंड्रीवर धरला होता, पण मग आता मित्रांनो आपलं आता पार्टीचं नियोजन पूर्णपणे फसलेलं आहे. आपण आता ज्येष्ठ आपण कुठेतरी आश्रयाला जाणार आहेत, आपला पार्टी टोप वगैरे सगळा घेऊन. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर असा पाऊस समोरच आपल्याला बघायला भेटतो. बघा मित्रांनो, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी बघू शकता तुम्ही, भरपूर असा पाऊस चाललेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हा भैरवगडच्या समोरच भरपूर असा पाणी चालू आहे बघा, पाहू शकता मित्रांनो. आणि आपण आता हे भाऊ आलेले आहेत, हे सुद्धा म्हणत सुटले. पाऊस असा भरपूर असा पाऊस येतोय. मग आपलं पार्टीचं नियोजन आहे मित्रांनो, आपण आता थोड्या थोड्या वेळात आपण कुठेतरी आसऱ्याला आपला टोप वगैरे घेऊन जाणार आहेत.
सकाळी येणार आहे.
आणि तुम्ही बघू शकता पाऊस कशा प्रकारे पडत सुटलेले बघा मित्रांनो, हे बघा.
चल का
आणि आपण आता नियोजन आपलं आता फसलेले, आपण आता जाणार आहे आसऱ्याला.
इकडे झालं.
चला मग मित्रांनो, भाऊ नाराज झालेले आहेत अशा प्रकारे, आणि नाराज झाल्यामुळे आपण आता कुठेतरी आसरा बघणार आहेत पार्टी बनवण्यासाठी, आणि तिथले थोडी आपण व्हिडिओ काढणार आहेत. आणि चला मग मित्रांनो, जाऊया आपण आसऱ्याला, कुठे आपल्याला घर भेटते तिथे जाऊ. आणि पावसाचा आवाज बघा, आवाज बघा, 20-20 भरपूर असा. चला मग बघू आपण, चालेल आता कुठं शोधा शोधात कुठं घर बीर दिसते का, शेळ्या तर चरण्यासाठी आलेले आहेत जंगलामध्ये, पण आपण चाललेले आता घर शोधत शोधत ज्या घरापाशी आपल्याला भेटतील तिथं आपण झोपडी काय होईना तिथं आपण पार्टी बनवणार आहेत. चला मग असं साहित्य वगैरे घेऊन पळत सुटलेले आहेत. आणि आपण आता ही जी समोर दिसते नाही का बघा मित्रांनो, हे झोपडी दिसते ना, ह्या झोपडीत आपण बनवणार आहेत आता आपली पार्टी. मित्रांनो आपण बघू शकतात बाबाच्या पड्यापाशी पोचलेलो आपण, आणि आपण आता चूलबिल पेटवलेलं आतमध्ये. आणि बघू शकतात कशा प्रकारे पावसामध्ये बनवलेले ते ताडपत्रिका साईडनं लावलेली मी तर तुम्ही बघू शकतात. आणि वरून थोडेसे पत्रेत आणि दूर निघते इथून थोडं थोडं दुकट निघते. इथं आपण चूल पेटवलेली बघा, पाहू शकता मित्रांनो. वातावरण असंच हे झालेले ना, पूर्ण काळं वातावरण झालेले आणि पावसाची दाट शक्यता आहे. पाऊस कोकणात भरपूर असा पडतोय आणि पाऊस थोड्याच वेळात आपल्याकडे येण्याची दाट शक्यता. आणि लांडेसुद्धा आलेले आहेत बघा. आणि अशा प्रकारे आपण पार्टीचं नियोजन चांगलं असं होतं मित्रांनो, पण पार्टीचं नियोजन फेल. पार्टी का कॅन्सल केली सांग?
पावसामुळे पाण्याचं वातावरण बरोबर नाही त्याच्यामुळे. चला.
आणि आपण आजोबाकडे झोपडीमध्ये पार्टी बनवायला घेतलेली बघा, पाहू शकतात. आणि वारा पण भरपूर असे आणि पाऊस आता तुम्हाला मी दाखवणार आहे, तो थोड्याच वेळात आपल्याकडे पावसाचं आगमन होतोयच, ते आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे कशा प्रकारे. वीज पण भरपूर अशी चमकते. चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी पाऊस आला. तुम्ही इथेच एकटे राहतात संध्याकाळचं?
हा, एकलाच एकलाच.
बघा, बाबा इथे एकटेच राहतात संध्याकाळचं. आणि हे त्यांचं घर आहे बघा बाबांचं, आडूशी वस्ती म्हणून आहे, अंजनवडीची शेवटचा स्टॉक म्हणून आहे ना, म्हणजे शेवटचं आहे स्टॉप.
हा, शेवटचा शेवटचा.
स्टॉक नाही, स्टॉप.
हा, स्टॉप, शेवटचा स्टॉप आहे हा.
हा हा हा.
नाणेघाट आणि नाणे.
दारेच्या माती म्हणा, नाणेघाट तिकडे गेला, दारा इथं आला.
हां हां हां, दारा इथं आला का?
हा, दारा इथे.
आणि मग तुम्ही एकटेच राहतात का?
एकटाच एकटा. दोन बैला.
आणि ह्या बाईला दोन का?
हा.
आणि अजून कोणीच नाही तर?
नाही नाही, ते एक मुलगा आहे ना, ती सून आणि मुलगी ते तिकडे येतात त्या घरात.
हां.
का त्या वाटवच घरी त्या मायाला.
हां, तिकडे म्हणजे हां चालेल, म्हणजे गावामध्ये त्यांचं घर आहे, ते तिकडेच राहतात. हे बाबा शेतावरती राहतात, हलावाडी वस्तीमध्ये राहतात.
लवायला लवाय लवायला लवायला.
आणि ही आहे आडूची वस्ती. बाबाची आता दोन बैल दाखवतो.
हा, दाखवा ना तिकडं.
हे बघा, बाबाची इथं पाणी प्यायची टाकी वगैरे आहे बाबांची. आणि बाबांचे हे दोन जनावर आहेत, दोन बैल आहेत बघा, तुम्ही पाहू शकता हे बाबांचे दोन. आणि आपण इथे बांधवायला लागलेत.
भाऊ उती आहे.
हे बघा, इकडे आपला तिकडे नियोजन फसल्यामुळं इकडे आणलेले आपण. आणि हे आहेत वेद प्रकाश गुरुजी, बघा हे कालवणाचं नियोजन करतात.
भाऊ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस असा भरपूर असा पाऊस पडतोय वराड डोंगरावरती. तुम्ही पाहू शकता वाह आहे समोरचा वराड डोंगर आणि तिकडे त्या साईडला भरपूर असा पाऊस आहे बघा, तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय. आणि हा वराड डोंगर आहे आणि धुकं पण असं छानपैकी आलेले बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे धुकं आलेले. आणि इकडून सुद्धा पाऊस आलेले, असं दोन्ही कोकणातून पण आलेले आणि इकडून वराड डोंगराकडून पाऊस आलेले, दोन्ही साईडने पाऊस आलेले. आणि हे बाबांचे एकटेच बाबा राहतात बघा, हे घरामध्ये बाबा एकटेच राहतात, संध्याकाळचं पण एकटेच राहतात, असे प्रकारे बाबा राहतात बघा. आणि आपण आता पाऊस येण्याची शक्य वाट पाहतोय, अजूनपर्यंत पाऊस काय आलेला नाही. बघू शकता मित्रांनो वराड डोंगराचा धुकट बघा, बघा पाहू शकता थोडं थोडं धुकं पण आलेले आहेत. आणि भरपूर असा वराड डोंगरावरती पाऊस आहे बघा मित्रांनो, कशा प्रकारे पाऊस पडतो बघा वराड डोंगरावरती. भरपूर असे नाप पण आहेत आडोशी वस्ती. आणि आपल्याकडे येतोय का नाही ते काय गॅरंटी नाही, पण मग थोडं थोडं पाऊस आपल्याकडे पण येत चाललेले बघा.
पाहू शकता मित्रांनो, पावसाचीच वाट पाहतो आपण. आणि वराड डोंगर डोकट बघू शकता तुम्ही, थोडं थोडं डोकट सुटले. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाबांकडून आपल्याला अंगावरती घेण्यासाठी बांबूचं बनवलेलं इरणं, इरणं म्हणतात त्याला. बघा मित्रांनो, हे इरणे बाबांनी बनवलेले आपल्याला अंगावरती दिलेले. पाऊस आल्यानंतर घेण्यासाठी बघू शकता तुम्ही, पाऊस येतोय आपल्याकडे. आता आपण इरणं घेणार आहेत. बघा तुम्ही बघू शकतात मित्रांनो, पाऊस असा भरपूर असा पडतोय वराड डोंगरावरती. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, बघा भरपूर असा पाऊस पडत आहे. बाबाने अंगावरती दिलेलं आहे इरणं. इरणं घेतलं म्हणजे कसं पाऊस बिऊस काही आतमध्ये येत नाही, थंडी बिंडी वाजत नाही. चला मग मित्रांनो, पावसाची आपण वाट पाहतोय, पाऊस येऊ शकतोय असा अंदाज दिसतोय आपल्याकडे. चला मग तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाऊस भरपूर असा गरजत आहे आणि पाऊस थोडा वेळास वराड डोंगर बघा, वराड डोंगर कसा प्रकारे पाऊस पडतोय बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. बघा पूर्ण असा पाऊस पडतोय आणि इकडे समोर पाऊस अजून आलेला नाही, पण आता आपली थोड्याच वेळात आपल्याकडे आवाज पण येतो थोडा थोडा पावसाचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पावसाची आत्ता आपल्याकडे पाऊस आलेले मित्रांनो, ज्याची वाट पाहत होतो तो आता पाऊस आलेले आपल्याकडे. बघा वराड पूर्णपणे पाऊस झालेले वराड डोंगरावरती. बघा पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आता आपल्याकडे पावसाचा असा आवाज येतोय आपल्याकडे थोडासा आणि थोड्याच वेळात आपल्याकडे पाऊस येतोय. बघा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाऊस आपल्याकडे आलेले आहे. बघा हा पूर्ण वराड डोंगर आहे आणि पूर्ण मेमध्ये आपल्याकडे भरपूर असा पाऊस आलेले बघा मे महिन्यामध्ये. आज 14 तारीख आहे मित्रांनो. 14 तारखेला बघा आडोशी या वस्तीला भरपूर असा पावसाने आगमन केलेले बघा, पाहू शकता तुम्ही. आत्ता आपल्याकडे पाऊस आलेले आणि बाबांचा इरणंसुद्धा हे पावसा वाऱ्याने असं हलतोय पूर्ण असा वाऱ्यामध्ये. बघा पाहू शकता मित्रांनो, आलेलं आहे आपल्याकडे पावसाचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. आता आपण पूर्ण असा पावसामध्ये तुम्हाला अजून मी व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वाऱ्या डोंगरावरती पूर्ण असा पावसाने आगमन केलेलं आहे. हो पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आता पूर्ण असा पाऊस चाललेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता तिकडे थोडं थोडं पावसात पडत सुटलेले आहे बघा. हे बघा तुम्ही बघू शकता पाऊस पडत सुटलेले. अजून आपल्याला जोरात आणि असा मुसळधार पाऊस पाहिजे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाऊस पडत आहे आपल्याकडे. बघा बाबांची झोपडी आहे, झोपडीपाशी पण भरपूर असा पाऊस पडतोय. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि वरा डोंगर पूर्ण पावसामध्ये झुऱ्या बिऱ्या निघाल्यात. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. समोर बघू शकता मित्रांनो, वराड डोंगराकडे कशा प्रकारे झुरं वाहतात बघा.
पूर्ण असं जास्त पाऊस झालेले, दम पण भरपूर लागलेले मित्रांनो. आणि तुम्ही तिथला नजारा बघू शकता मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, वराड डोंगराकडे पाऊस कशा प्रकारे झालेले बघा. हा आहे भैरवगड, भैरवगडकडून पण भरपूर असा पाऊस पडलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, पूर्णपणे वराडी डोंगर आहे हा. पूर्ण धबधब्यांचा आवाज कसा येतो बघा, पाहू शकता मित्रांनो. भरपूर अशी पाऊस झालेले, भरपूर पाऊस झाल्यामुळं तुम्ही बघू शकतात धबधब्यांचा कसा आवाज पण येतो आणि निसर्गाचा रूप असा. आणि समोरच पाच वराडी डोंगर तुम्ही बघू शकतात. आणि पाऊस कशा प्रकारे पाऊस झालेले बघा मित्रांनो. आणि धबधबे बघा पूर्ण असे जोरात वाहतात. पाहू शकता मित्रांनो, पाणी पाऊस भरपूर झाल्यामुळं पूर्ण असं आहे. आणि मे महिना चालू आहे मित्रांनो. मे महिन्यामध्ये भरपूर असे धबधबे कधीच पाहायला भेटते नाही आपल्याला. आणि हे आपल्याला वराडी डोंगराकडे आपल्याला मेमध्ये आपले धबधबे बघायला भेटलेले बघा, पाहू शकता मित्रांनो. हा पूर्ण असा मोठा धबधबा आहे बघा. आणि बघा त्याच्या खाली पण हे तीन छोटे धबधबे आहेत, हे सुद्धा भरपूर वरच्या धबधब्याकडून असं खाली वाहत वाहत आलेले बघा, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे पण धबधबे भरपूर आहेत बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. पूर्ण असं वराडी डोंगर धबधब्याखाली बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे पाणी वाहते. पाऊस आता कमी पडलेले आणि धुकाचं वातावरण कसं आलेले, धुकं नटून बिटून कसे आलेले बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. संध्या रूप निसर्गाचा वेगळाच आनंद मित्रांनो. हे बघा पाहू शकता मित्रांनो, ढग पण खालून वर आलेले आहेत. जर पावसाचा धबधब्यांचा आवाज सुद्धा असा जोरात येतोय बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, पाऊस असा भरपूर असा पाऊस झालेला इथं धबधबा पूर्ण असं वाटत. पूर्ण मेमध्ये पाऊस आतापर्यंत झाला नव्हता. आतापर्यंत मेमध्ये इतका पाऊस कधी झाला नव्हता. आत्ता पाऊस तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण असं पाऊस झालेले. कोकणात सुद्धा भरपूर असं पाऊस झालेले आणि वराळे डोंगरावर सगळ्यात जास्त वराळे डोंगरावरती पाऊस झालेले मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो कशा प्रकारे वराडे डोंगर, धुकं पण भरपूर आलेले मित्रांनो आणि पाऊस पण भरपूर झालेले मित्रांनो. तुम्ही बघू शकतात हा वराडे डोंगर आहे पूर्ण आणि बरोबर हा पण आहे. बघा पाहू शकता धुकं कसे खालून वरती चाललेले बघा मित्रांनो. आणि धबधबे पूर्ण धुकटामध्ये. मित्रांनो बघू शकता आपले आता पार्टी नियोजन पाऊस आल्यामुळे बाबांच्या घरात बनवले आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, हे बघा आम्ही भात वगैरे आणलेले कालून बाबांच्या इथे बनवला आणि बाबांनी भाकरी पण आणल्या होत्या. आणि मग पावसामध्ये अशा प्रकारे पार्टी झाली मित्रांनो.
मग तुला भाकर घ्यायची.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका. मग चला मग मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकतात भैरवगड आणि साईडला एक वरे डोंगर कसा धबधब्याने नटलेला आहे बघा. आणि असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.